प्रकट शंकरराव आठेरी आज नाचनवेल कन्नड जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आमचे मित्र मान्य श्री भगवानभाऊ जंगले व त्यांचे मित्र जंगले या दोघांच्या माध्यमातून या बालाजी कलेक्शन या ठिकाणी स्कूटी इलेक्ट्रॉनिक स्कूटी या गाडीचं शोरूम त्यांनी टाकलं त्याचं उद्घाटन आज प्रसंगी श्री विद्यानंद महाराज साहेब श्री नागवे साहेब इन्चार्ज तिचं पोलिटिशियन मान्य श्री चौधरी साहेब परत चौधरी साहेब मान्य श्री पिंपळे साहेब मान्य श्री बाबू पिंपळे साहेब मान्य रवींद्र पिंपळे साहेब व सर्व मित्रमंडळीच्या माध्यमातून आज या स्कूटी इलेक्ट्रॉनिक स्कूटीचं या नाचरवेल नगरीमध्ये शोरूम उभं केलं नक्कीच त्यांच्या या कार्याला आमच्या शुभेच्छा आहेच परंतु त्यांचं पहिले अभिनंदन करावं लागेल की के आम्ही रात्रंदिवस त्याच्यासोबत असतो कुठल्याही प्रकारची शंका नसताना रात्री तिथं बसलो होतो दोन दिवस पहिले बसलो होतो असं कळालं नाही की यांनी या छोट्याशा गावामध्ये आता नाचलेलं म्हटलं तर शहरामधून बरंच लांब आहे आणि त्या शहरामध्ये या नगरीमध्ये त्यांनी शोरूम काढलं शोरूम इलेक्ट्रॉनिक पॅटीचं शोरूम टाकलं नक्कीच ते अभिमानास्पद आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन आणि अशा प्रकारचे उद्योग व्यवसाय आपल्या ना परिसरातील नागरिकांनी करायला पाहिजेत मित्रांनो संसार प्रत्येकाला आहे या संसारामध्ये संसार करता करता सामाजिक जाणीव ठेवून एकमेकांनी उभं राहून एकमेकाला सहकार्य करून एक आपण जेव्हा संसार करतो तर त्या संसाराला कुठेतरी चार चाल जागासारखे असतात एकटा तर प्रत्येक जण जगतो परंतु चार लोकांना घेऊन जगणाऱ्या माणसाला किंमत आहे आज भाऊ झाले रवी पिंपळे झाले बापू पिंपळे झाले आमचे नागवे साहेब झाले उजंग साहेब झाले नवाबशे झाले हे सर्व लोक व बरेचसे आपण एकमेकांमध्ये राहता आणि याची जाणीव ठेवता आपण सर्व एक आहोत आपण सर्वांच्या खांद्याला हात हात लावून हातात हात घेऊन जर कधी चांगल्या प्रकारचा विकासाची कधी भूमिका समोर ठेवली तर नक्कीच आपण आपल्या भागाला सुद्धा चांगल्या प्रकारचं एक डेव्हलपमेंट आणू शकतो आज आपल्यामध्ये यंग आपले उद्योजक म्हणून भरतभाऊला आपलं नाव लोक करून दाखवलं तसेच आपण प्रत्येकाने आपलं आपलं नाव लौकी करून दाखवलेलं आहे माझी शुभेच्छा आहे आपल्या सर्वांना की आपण असाच एकमेकांनी मिळून दिसून राहावं एवढा मोठा महाजोळा जावा भगवान जंगले यांच्या आजूबाजूला उभा दिसू लागलेला आहे नक्कीच छाती आमचे भुलू लागलेली आहे कारण की हे सर्व त्यांचं भांडवल आहे त्यांचं अस्तित्व आहे त्यांनी आपल्या हयातमध्ये जे काही कार्य केलं ते दिसू लागलेलं आहे त्यांना खूप खूप शुभेच्छा जय हिंद जय महाराष्ट्र